नमस्कार, मी ॲडव्होकेट रवींद्र नरभवर, युवा संवाद चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. यापूर्वी ज्या कायदेविषयक व्हिडिओ होते यांना आपण खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. यापुढेही आपल्याला ज्या काही आमच्या कायदेविषयक माहितीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला याच्यापुढे येणारे जे काही कायदेशीर व्हिडिओ असतील ते तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. आजचा जो विषय आहे तो आहे मुलांच्या कस्टडीचा किंवा मुलांच्या ताब्याच्या संदर्भात. अनेक वेळा असं होतं की कुटुंबामध्ये नवरा आणि बायको यांच्यामधल्या काही कारणांमुळे त्यांच्यात वादविवाद निर्माण होतात आणि या वादविवादामुळे ते एक दुसऱ्यांपासून वेगळे राहतात, त्यांच्या कधी कधी घटस्फोटही होतो आणि हा वादविवाद इतका विकोपाला जातो की मग ते त्याच्या मुलांच्या कस्टडीचा प्रश्न हा निर्माण होतो. तर हा कस्टडीचा जो प्रश्न आहे हा प्रश्न कसा सोडवायचा, याला कायदेशीर काय आधार आहे, ह्या कस्टडी कोणाकडे असली पाहिजे, याच्या संदर्भातली जी काही माहिती आहे, जी कायदेशीर तरतुदी आहे, ती आपण या ठिकाणी थोडक्यात बघणार आहोत. आता हिंदू धर्मातले जे काही व्यक्ती असतील यांच्या हिंदू विवाहाप्रमाणे जो काही कायदा लग्न झाले असेल आणि याच्यामध्ये जे जन्माला आलेली मुलं असतील आणि यांच्या आईवडिलांमध्ये जर काही वादविवाद निर्माण झाले, त्यांच्या संसारामध्ये काही वादंग निर्माण झाले, काही अडचणी निर्माण झाल्या, तर मग अशा वेळेस मुलं कुणाकडे राहतील याच्या संदर्भातला हा एक प्रोव्हिजन्स आपल्याला या ठिकाणी बघायचे. नॅचरल गार्डियन्स म्हणून मुलांची कस्टडी ही आईकडे दिली जाते. मुलगा जर असेल तो 7 वर्षापर्यंत आईकडे राहू शकतो आणि मुली जर असेल तर ती 14 वर्षापर्यंत आईकडे तिला ठेवता येतं. हे नॅचरल गार्डियनचं हे प्रिन्सिपल आणि हे तत्व आहे. परंतु याच्यामध्ये सुद्धा जर हे 7 वर्ष आणि 14 वर्ष हा जो पिरियड आईकडे ठेवण्याचा आहे, याच्यात सुद्धा काही पालक मंडळी किंवा काही वडील किंवा मेल जो गार्डियन असतो याला त्यांचा मुलाचा हक्क किंवा अधिकार मिळवता येऊ शकतो. कायद्यामध्ये त्याचा काही तरतुदी आहेत, त्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी बोलणार आहोत. आता मुळात मुलांची कस्टडीच्या संदर्भामध्ये या देशामध्ये आपल्याला 4 कायद्याअंतर्गत आपल्याला प्रोव्हिजन्स आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो गार्डियनशिपच्या संदर्भातला, म्हणजे मुलांचा ताबा आणि कस्टडीच्या संदर्भातला जो कायदा सगळ्यात जास्त वापरला जातो तो गार्डियनशिप आणि वार्ड ॲक्ट हा वापरला जातो. आणि या कायद्याप्रमाणेच तुम्हाला तुमच्या मुलांची कस्टडी आईकडे किंवा वडिलांकडे ठेवावी याच्या संदर्भात न्यायनिर्णय कोर्टामार्फत करून घेता येतो. त्याच्यानंतर दुसरा जो कायदा आहे तो हिंदू मॅरेज ॲक्टच्या अंतर्गत. तर या हिंदू मॅरेज ॲक्टच्या अंतर्गत सुद्धा तुम्हाला मुलांची कस्टडी संदर्भात किंवा त्याच्या ॲक्सेसच्या संदर्भात तरतुदी आहेत, प्रोव्हिजन्स आहेत, त्याचाही तुम्हाला वापर करता येतो. हिंदू गार्डियनशिप ॲक्ट जो आहे त्या हिंदू गार्डियनशिप ॲक्ट अंतर्गत सुद्धा मुलांच्या कस्टडीसाठी तुम्ही प्रयत्न करू शकतात किंवा कोर्टासमोर तुमचा अर्ज जो आहे तो दाखल करू शकतात. आता रिसेंटली 2005मध्ये जो डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट आला आहे त्या डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टच्या अंतर्गत सुद्धा तुम्ही मुलांचा ॲक्सेस किंवा त्याची कस्टडी हे मागू शकता. तर हे मुळात या 4 कायदे अस्तित्वात आहेत आणि ह्या 4 कायद्याअंतर्गत तुम्हाला तुमच्या मुलांची कस्टडी आईकडे असावी किंवा वडिलांकडे असावी याच्या संदर्भातला जो न्यायनिवाडा आहे किंवा याच्या संदर्भातला जो निर्णय आहे, याच्या संदर्भातली जी तक्रार आहे किंवा अर्ज आहे तो तुम्ही दाखल करू शकता. ज्या ठिकाणी फॅमिली कोर्ट आहे त्या ठिकाणी तुम्ही फॅमिली कोर्टात हा अर्ज करू शकतात. परंतु हा फॅमिली कोर्टचा बाहेरचा जे काही व्यक्ती असेल त्यांनी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये हा अर्ज तुम्हाला दाखल करायचा असतो. तर याच्यामध्ये 2-3 गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत की ही जी काही गार्डियनशिप आहे किंवा जी कस्टडी आहे, या कस्टडीसाठी तुम्हाला टेम्पररी कस्टडी आणि परमनंट कस्टडी अशा दोन प्रकाराने याच्यामध्ये विभागणी करता येईल. टेम्पररी ॲक्सेस जो असतो हा तुम्हाला काही काळ तुमच्याकडे तो मुलाला ठेवता येतो, त्याच्यानंतर पुन्हा तिचा मूळ कस्टडियन जो असेल त्याच्याकडे त्या मुलाचा ताबा द्यायला लागतो. तर ही टेम्पररी कस्टडी असते. आणि दुसरी असते की कायमस्वरूपी तुमच्याकडे त्या मुलाचा ताबा दिला जाईल आणि त्या मुलाच्या संपूर्ण देखरेख, त्याचं वेलफेअर, त्याचं शिक्षण, त्याचं आरोग्य ही सगळी जबाबदारी ती तुमच्याकडे असेल, ती परमनंट असतं. आणि तिसरा जो असतो तो व्हिजिटिंग ॲक्सेस, की फक्त तुम्हाला काही काही दिवसातनं, महिन्यातनं किंवा काही आठवड्यातनं तुम्हाला त्या मुलाला भेटता येईल, प्रत्यक्ष बोलता येईल. मग ही भेट तुमची फोनद्वारे असू शकतं, व्हॉट्सअपवर असू शकते किंवा तुम्ही पर्सनल मीटिंग त्याची घेऊन त्या मुलाबरोबर बोलू शकता. तर साधारणपणे मुलगा हा 7 वर्षापर्यंत आईकडे असतो आणि 14 वर्षापर्यंत मुलगी आईकडे असते. पण याच्यामध्ये जर काही कंडिशन आणि काही हे असतील, असे काही सर्कमस्टन्सेस निर्माण झाले तर मात्र तुम्ही तुमचा अर्ज हा मेहरबान कोर्टामध्ये दाखल करून त्या मुलाचा ताबा तुम्ही घेऊ शकता. आता याच्यात काही कंडिशन्स आहेत, काही तरतुदी आहेत आणि त्याच्याही आपल्याला विचार करायला लागेल की मुलाचा ताबा तुम्हाला का हवा आहे. आई ही नॅचरल गार्डियन्स आहे, ती जर त्याची व्यवस्थित देखरेख करत असेल तुम्हाला तर ताबा मिळणार नाही. परंतु जर अशा काही कंडिशन निर्माण झाल्या किंवा आई तुम्हाला भेटू देत नाही किंवा ते तुमचा ॲक्सेस तिने बंद करून टाकला आहे किंवा त्याचं भविष्य अंधारात आहे किंवा त्याची नीट देखरेख होत नाही, तर मग अशा कंडिशनमध्ये या सगळ्या कंडिशनचा विचार करून तुम्ही कोर्टाला तुमचा अर्ज जो आहे हा दाखल करू शकतात. आता हा अर्ज कुठं दाखल करायचा, तर मी तुम्हाला सांगितलं की फॅमिली कोर्ट किंवा जिल्हा कोर्टामध्ये. पण ते जिल्हा कोर्ट आणि फॅमिली कोर्ट जिथं आहे तर म्हणजे तुम्ही राहता त्या ठिकाणी नाही, तर जो मुलगा ज्या ठिकाणी वास्तव्यात आहे त्या ठिकाणचंच तुम्हाला न्यायालयामध्ये हा अर्ज दाखल करता येतो. म्हणजे मुलाला या कोर्टाने जर बोलवलं त्याला सहजपणे त्या कोर्टामध्ये हजर राहता यावं या हेतूने जिथं मुलगा वास्तव्यात आहे, तो जिथं आत्ता सध्या राहतोय त्याच कोर्टासमोर तुम्हाला हा कस्टडीचा किंवा ताब्याच्या संदर्भातला अर्ज तिथं दाखल करता येईल. आता याच्यातले ग्राउंड्स आपल्याला बघायला लागतील की नेमकं तुम्हाला हा मुलाचा ताबा का हवा आहे. जर समजा याच्यात डिवोर्स झाला असेल दोघांचा, तर डिवोर्स झाल्यामुळे मुलगा जर आईकडे गेला असेल आणि वडिलांना त्याचा ताबा हवा असेल तर मग त्याला ते ग्राउंडच्या आधाराने तुमचा अर्ज त्या ठिकाणी दाखल करावा लागेल. त्या मुलाचं वेलफेअर हे फार महत्त्वाचं आहे याच्यामध्ये, की त्याचं भविष्य ह्या तिच्याकडे राहिल्यामुळे किंवा त्याच्याकडे राहिल्यामुळे जर ते सुरक्षित नसेल, जर त्याच्यावर काही परिणाम होत असेल तर मात्र मग तुम्ही तो अर्ज करू शकतात. आणि हे भविष्य जे आहे त्याचं, जे फ्युचर जे आहे, हे फ्युचरच सगळ्यात त्याचं कल्याण जे आहे, हे कल्याणाचं जे हित आहे हे ज्या कस्टडीचा मागचं सगळ्यात महत्त्वाचं पार्ट आहे आणि त्याच्यावर तुम्ही फोकस केला पाहिजे. जर त्या महिलेने किंवा त्या पुरुषाने दुसरं लग्न केलं असेल किंवा त्याच्या विवाहबाह्य संबंध सुरू असेल आणि त्याच्यामुळे त्या मुलावर त्याचा परिणाम होणार असेल तर मात्र तुम्ही त्यासाठी अर्ज दाखल करू शकतात. याचे तुम्हाला सबळ पुरावे कोर्टासमोर दाखल करावे लागतील की याच्या विवाहबाह्य किंवा तिच्या विवाहबाह्य संबंध आहे किंवा यांनी दुसरं लग्न केलेलं आहे याचे पुरावे द्यायला लागतील. त्याचबरोबर त्याची योग्य काळजी घेतली जात नसेल, तू ज्या ठिकाणी राहतो, ज्या परिसरात राहतो, ज्या लोक त्याचा सांभाळ करतात, हे जर त्यांना नीट करत नसतील, त्याची काळजी घेत नसेल, त्या आरोग्याची काळजी, त्याच्या मानसिक आरोग्याची काळजी, त्याच्या शाळा, त्याचे संस्कार, ह्या सगळ्या गोष्टींची जर काळजी घेतली जात नसेल तर हाही एक त्याच्यामधला महत्त्वाचा ग्राउंड आहे की या आधाराने तुम्ही कोर्टाला विनंती करू शकता की या मुलाला यांच्याकडे ठेवल्यानंतर त्याचं भविष्य किंवा त्याचं वेलफेअर हे योग्य होणार नाही आणि म्हणून तुम्ही ह्या आधाराने त्या मुलाची कस्टडी मागू शकतात. जर एखादी व्यक्ती खूप रागीट असेल आणि त्याच्यामुळे ती चिडचिड करत असेल, त्या मुलाला मारहाण करत असेल किंवा त्याच्यावर त्या तिच्या रागाचा परिणाम होत असेल तरीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये कस्टडीसाठी अर्ज करू शकतात. केवळ तुमच्याकडे खूप पैसा आहे, तुमच्याकडे तुमचा पगार खूप चांगला आहे आणि फक्त या एका कारणाने तुम्हाला कोर्ट कधीही कस्टडी देत नाही, तर तुम्हाला या बाकीच्या गोष्टीसुद्धा कोर्टासमोर मांडायला लागतील, सांगायला लागतील आणि तरच कोर्ट तुमच्या बाबतीत सहानुभूतीने विचार करेल. जर एखादा पालकाने त्याच्यासाठी अर्ज केला असेल तर त्याने त्याच्याही काही कंडिशन त्याने त्याच्या अर्जामध्ये लिहिले गेलं पाहिजे की त्याला दारूची किंवा सिगरेटचा किंवा एखाद्या ड्रग्स वगैरेचा कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही आहे. जर तो पालकच व्यसनी असेल तर मग त्याची कस्टडी कोर्ट तुम्हाला देणार नाही आणि त्याच्यामुळे त्याचं चारित्र्य ही योग्य असलं पाहिजे. त्याच्यावर त्याला कुठल्याही प्रकारची व्यसनं नाहीत किंवा तो इंटॉक्सिन कुठल्या प्रकारचं घेत नाही हे तुम्हाला कोर्टासमोर सिद्ध करायला लागेल किंवा तुम्हाला सांगायला लागेल की माझं कॅरेक्टर खूप चांगलं आहे आणि मी कुठल्याही प्रकारचं व्यसनाधीन नाही, त्यामुळे मुलाचा मी सांभाळ आईपेक्षा चांगला करू शकतो हे तुम्हाला सिद्ध करायला लागेल. त्याचबरोबर तुमचा इन्कम सोर्स हे परमनंट आहे की ज्याच्यामुळे तुम्ही त्याचं शिक्षण नीट करू शकता, त्याचं आरोग्य, त्याचे कपडे लत्ते, त्याच्यावरचे संस्कार हे तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकतात, हेही तुम्हाला सिद्ध करायला लागेल. आणि त्यासाठी तुमचा इन्कम सोर्स काय आहे, तुम्ही किती कमवतात किंवा तुम्हाला कुठल्या प्रकारचा जॉब आहे हेही तुम्हाला कोर्टासमोर सांगायला लागेल. त्याचबरोबर तुम्ही ज्या परिसरात राहतायत तो परिसर कसा आहे, त्या परिसरामध्ये त्याला ठेवणं किती योग्य आहे याच्याही तुम्हाला खुलासा कोर्टासमोर करायला लागेल. त्याचबरोबर तुम्ही जर समजा नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल तर तुमच्या पश्चात त्या मुलाची काळजी घेण्यासाठी तुमच्या घरामध्ये तुमच्या व्यतिरिक्त अजून कोण व्यक्ती आहे, कोण असे ज्येष्ठ नागरिक आहेत की ज्या त्या मुलाचा सांभाळ नीट करू शकतात, त्याच्यावर संस्कार करू शकतील, अशा पद्धतीचं जे काय आहे ते तुम्हाला या कोर्टासमोर मांडायला लागेल. तरच त्या तुमच्या याच्यामध्ये या केसमध्ये कोर्ट तुमच्या बाजूने निकाल देऊ शकतो. आता आम्ही जनरली जर आपण असं म्हटलं की हा जो सेटल लॉ आहे की 7 वर्षापर्यंत मुलाला आईकडेच ठेवायचं आहे आणि 14 वर्षापर्यंत मुलगी पण आईकडेच राहील, तर याच्यासाठी मात्र तुम्हाला ह्याच्या काही कंडिशन दिल्या आहेत. या कंडिशन जर तुम्ही फुलफिल करत असाल, या कंडिशन जर तुम्हाला लागू होत असेल तर मग आईकडची जी काही 7 वर्षाच्या आतली कस्टडी आहे किंवा 14 वर्षापर्यंतच्या मुलीची कस्टडी आहे ही तुम्हाला काढून घेता येऊ शकते. पण समजा आईकडे जर ती कस्टडी राहत असेल आणि तिने जर ते मेंटेनन्स जर तुमच्याकडे मागणी केली तर तुम्हाला त्यांच्या मेंटेनन्सचा सुद्धा खर्च तुम्हाला करायला लागणार आहे. तर हे सगळं जे पार्ट्स आहेत या कस्टडीचा कायद्यामध्ये इन्क्लूड आहेत. तुम्हाला टेम्पररी जर कस्टडी हवी असेल तर तुम्ही तसाही अर्ज करू शकता. तुम्हाला व्हिजिटिंग कस्टडी हवी असेल तर तुम्हाला तसाही अर्ज करता येतो. तुम्हाला ह्या परमनंटमध्ये जर हवी असेल तर मात्र मग तुम्हाला ही केस व्यवस्थितपणे फाईल करून डिस्ट्रिक्ट जजसमोर किंवा फॅमिली कोर्टाचा न्यायाधीशासमोर ही केस चालवून घ्यायला लागेल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला मुलांचा ताबा तुम्हाला मिळवता येऊ शकतो. अनेक लोकांना असा गैरसमज आहे की मुलांची कस्टडी ही परमनंटली आईकडेच असते किंवा आईकडेच राहील, आईकडनं बापाला मिळणार नाही. तर ह्या कंडिशन मी ज्या तुम्हाला सांगितल्या या जर फुलफिल होत असतील आणि ह्या जर कंडिशन लागू असतील आणि त्या मुलाचं भवितव्य जर आईकडे सुरक्षित नसेल, तिचा इन्कम सोर्स जर व्यवस्थित नसेल, तिचं कॅरेक्टर जर नीट नसेल किंवा ती राहणार ज्या ठिकाणी राहते तो परिसर जर चांगला नसेल आणि याच्या सगळ्यांचा परिणाम जर त्या मुलाचा भविष्यावर आणि त्याच्या संगोपनावर होत असेल तर ह्या आधाराने तुम्ही परमनंट कस्टडीसाठी कधीही कोर्टामध्ये अर्ज करू शकता. भले तुम्ही तुमच्या डिवोर्सच्या काळामध्ये परमनंट कस्टडी जरी तिच्याकडे दिली असेल तरीसुद्धा तुम्हाला तुमची कस्टडी कोर्टामार्फत त्यांना मागता येऊ शकते. आणि हा कस्टडीचा जो कायदा आहे की गार्डियनशिप आणि अवॉर्ड ॲक्ट किंवा Hindu marriage act, Hindu marriage ॲक्टमध्ये जेव्हा डिवोर्स टाकला असेल किंवा कंजुगल राईट टाकला असेल त्या काळामध्ये तुम्ही अर्ज करून त्या मुलाचा ॲक्सेस मागू शकतात. हिंदू गार्डियनशिप ॲक्टमध्ये सुद्धा तुम्हाला मुलाचा हा हक्क हा मागता येऊ शकतो. त्याची व्हिजिटिंग फिक्स करता येऊ शकते. डोमेस्टिक व्हायलन्सची केस असेल तर त्या केसमध्ये जर ती मुलांना भेटू देत नसेल तर त्या काळात सुद्धा तुम्ही कोर्टाला विनंती अर्ज करून सेक्शन 29 प्रमाणे ते करता येईल. तर हा आर्टिकल 21 प्रमाणे भारतीय कॉन्स्टिट्यूशनने तुम्हाला दिलेला हा अधिकार आहे की तुम्हाला तुमच्या मुलांपासून किंवा त्यांना भेटण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि तसं जर रोखलं, तसं जर तुम्हाला अडथळा निर्माण केला तर हा कायदा तुमच्यासाठी नक्कीच वरदान आहे आणि तुम्ही या कायद्याचा आधार घेऊन तुमच्या मुलाच्या ताब्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये ज्या काही कायद्यामधल्या ज्या तरतुदी होत्या, ज्या प्रोव्हिजन्स होत्या, मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. याच्या संदर्भात जर काही सखोल माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, तुम्ही फोन करू शकता. धन्यवाद.